सावळी गावातून बेकायदेशीररित्या गौण खनिज चोरीला गेल्याचा प्रकार घडला. सावळी येथील गायरान गट नंबर 176 मधील तळ्यातून गौण खनिज बेकायदेशीर उत्खनन झाले. तळ्याच्या मध्यभागी गौण खनिज अज्ञातांनी जेसीबी डंपर लावून चोरलाय. तळ्याच्या भोवती असणारा संरक्षक कठडा बांध तोडण्यात आला असून बांध पूर्णपणे चोरीला गेल्यामुळं हा प्रकार घडलाय. या प्रकरणी तलाठी यांच्याशी संपर्क साधून प्रतिक्रिया विचारली असता त्या म्हणाल्या की गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य येऊ देत, सर्वांच्या समोर प्रतिक्रिया देऊ. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मॅडम यांना देण्यात आले व या घटनेची सखोल चौकशी व्हावी, या घटनेचा जलद गतीनं पंचनामा करण्यात यावा व दोषींना कठोरात कठोर शासन व्हावे अशी विनंती करण्यात आली. तहसीलदार मॅडम यांनी देखील कारवाई करू असं आश्वासन दिले. यावेळी उपस्थित माजी डेप्युटी सरपंच सचिन मोरे, सामाजिक कार्यकर्ते नायकू पवार, रोहित पाटील, परशुराम जाधव, रमेश चौगुले, दिनकर पवार, रावसाहेब नाईक, अनिल लोंढे, रवींद्र साळुंखे उपस्थित होते.